गेल्या आठवड्यात एक ताई आल्या होत्या आणि साधारण चाळीस बेचाळीस पंचेचाळीस वर्षाच्या आहेत आणि त्यांना एक मुलगा आहे एक साधारण दहा बारा वर्षाचा. तर खूप अस्वस्थ होऊन आल्या होत्या आणि म्हणाल्या की हा जो माझा मुलगा आहे त्याला मी खूप गोष्टी सांगत असते आणि तो फारच इरिटेट होतो, आता चिडायला लागला आहे आणि मी पोटतिडकीने सांगत असते, त्याचं चांगलं व्हावं म्हणून सांगत असते, माझं इंटेन्शन एकदम प्युअर आहे, तरीसुद्धा मात्र मी जे बोलते ते त्या मुलापर्यंत पोचतच नाही आणि आता तर असं झालं आहे की तो ऐकतच नाही, उडवून लावतो किंवा तो चिडचिडच करतो. तर अशा परिस्थितीत आता काय करू मला काही कळत नाही आहे, तर तुम्ही मला मार्ग दाखवा, असं त्यांनी गेल्या आठवड्यात आमच्याशी शेअरिंग केलं. तर मग आम्ही काही प्रश्न विचारले त्यांना. त्यातला पहिला प्रश्न विचारला की तुम्ही त्याच्याशी जेव्हा बोलता तेव्हा ओरडून बोलता का? तर म्हणे नाही नाही, मी सुरुवातीला ओरडून बोलत नाही, मी एक दोन वेळा त्याला शांतपणे सांगते, परंतु मला असं जाणवलं की तो ऐकत नाही आहे का मग मी आरडाओरडा करायला सुरुवात करते. आणि मग मी म्हटलं जेव्हा तुम्ही एक दोन वेळा शांतपणे बोलता तेव्हा तो चिडून बोलतो का? तर म्हणे नाही, तेव्हा तो पण शांतपणेच उडवून लावतो, पण शांतपणे, म्हणजे तो काही त्याला फार उत्तर देत नाही, पण मी चिडले की मग तो चिडतो. म्हटलं मग ऑब्वियस आहे की आता समजा मी तुमच्याशी बोलतोय आणि बोलताना मी तुमच्या अंगावर आरडाओरडा केला तर तुम्हाला कसं वाटेल? तर म्हणे वाईट वाटेल. म्हटलं सेम तसंच आहे, दहा बारा वर्षाचं मूल जे आहे त्याच्याशी तुम्ही जर अशा पद्धतीने संवाद साधला तर त्याची चिडचिड होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आई वडील हे मुलांसाठी अक्षरशः दैवतासारखे असतात, कारण सगळी रिस्पॉन्सिबिलिटी तेच घेत असतात आणि आजूबाजूला त्यांना माहिती असतं मित्र आहेत, शिक्षक आहेत, पण आई वडिलांचा सपोर्ट हा सगळ्यात स्ट्रॉंग सपोर्ट असतो. आणि जेव्हा आई वडील अस्वस्थ होतात किंवा मुलांच्या इन्सिक्युरिटीमुळे अस्वस्थ होतात आणि जेव्हा आई वडील चिडतात तेव्हा आपोआपच त्याचा डायरेक्ट परिणाम हा मुलांवर होतो. आणि म्हणूनच तुम्ही अगदी पोटतिडकीने किती गोष्टी सांगत असला तरी त्या त्यांच्यापर्यंत इफेक्टिव्हली पोचत नाहीत, असं आम्ही त्या ताईंशी बोललो. मग त्या ताई म्हणाले मग नक्की काय केलं पाहिजे? तर आम्ही त्यांना हेच त्यांच्याबरोबर चर्चा करून सांगितलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपला भाव बदलतो, भाव म्हणजे थोडक्यात जर आपला टोन बदलला, राग यायला लागला, तर आपोआपच आपली जी ऊर्जा असते, एनर्जी असते, ती बदलते. आपल्यातला प्रत्येकजण एक प्रकारची ऊर्जा कॅरी करत असतो. म्हणजे अगदी सोपं म्हणजे आपण काही मंदिरांमध्ये गेलं की आपल्याला खूप शांत स्वस्थ वाटतं, म्हणजे काय तर त्या मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तसं आपण प्रत्येकजण एक ऊर्जा कॅरी करत असतो, आयदर ती पॉझिटिव्ह असते, न्यूट्रल असते किंवा निगेटिव्ह असते. तर जसजसं आपण चिडायला लागतो तसतसं आपली एनर्जी निगेटिव्ह होते आणि आपोआपच मग अशा वेळी आपण जे बोलतोय ते मुलांपर्यंत इफेक्टिव्हली पोचत नाही आणि बरोबर आपल्याला जे हवं आहे त्याच्या उलट परिणाम दिसायला लागतात.
म्हणून आजपासून मित्रमैत्रिणींनी लक्षात घ्या की आपण जर शांतपणे, स्वस्थपणे, पॉझिटिव्हली जर आपला मेसेज मुलांपर्यंत पोचवला, हो, आणि अगदी चार पाच वेळासुद्धा शांतपणे राहून पोचवला तर हळूहळू ते मुलापर्यंत पोचतं आणि त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो. तुम्हाला यात काही अडचण आली तर अनुभूतीला तुम्ही संपर्क साधा, आपण त्याच्यावर अधिक चर्चा करू आणि तुमच्यासाठी योग्य ते बेस्ट सोल्युशन काय आहे ते डिस्कस करून फाइंड आउट करू. Wish you all the best.